नवापूर तालुक्यातील खडकी आश्रमशाळेत एका सहा वर्षीय विद्यार्थ्याचा अचानक मृत्यू झाला. अयान अंकेश गावित वय वर्ष सहा असे मृत झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील खडकी येथे आदिवासी विद्यार्थ्यांची निवासी शाळा असून या मुलांना येथे राहण्याची, खाण्याची व्यवस्था आहे. तर सहा वर्षीय विद्यार्थी आयान हा बुधवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी शौचालयात गेला होता. याच ठिकाणी तो खाली पडला. दरम्यान आयान हा खाली पडल्यानंतर त्याची तब्येत खराब झाल्याची माहिती आश्रमशाळेतील अधीक्षक यांना मिळाली. त्यांनी लगेच या विद्यार्थ्याला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र डॉक्टरांनी विद्यार्थ्याला तपासून मृत घोषित केले. दरम्यान आश्रमशाळेतील या सहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली. मुलाच्या मृत्यूच्या घटनेची माहिती कळताच कुटुंबियांनी रुग्णालयात धाव घेतली आणि एकच आक्रोश केला. दरम्यान आश्रमशाळेत पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यूचे कारण स्पष्ट न झाल्याने या घटनेची सखोल चौकशी प्रशासनाने करावी आणि दोषी आढळल्यास दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी केली आहे.